माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अंड्याची रेसिपी. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेले, त्याच्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि अद्रक आणि लसूण हे आपल्याला मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची याची. अशी याची पेस्ट करून घ्यायची पूर्ण. आता ते पुढचं करण्यासाठी मी या वाटीने 4 वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आता हे मी हे पूर्ण आता स्वच्छ 2-3 वेळेस धुवून घेते. स्वच्छ धुवून 2-3 वेळेस स्वच्छ धुतले. आता हे 5-1 मिनटं असेच पाण्यात ठेवते. कुकरमध्ये मी अंडे उकळून घेतले, थोडंसं मीठ टाकून पाण्यामध्ये. आता हे मी सोलून घेते. आता याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊ आपण. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण अंड्यांना अशा चाकूनी चिरा पाडून घेऊ पूर्ण. तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये हे अंडे थोडेसे फ्राय करून घेऊ. व्यवस्थित असं पूर्ण दोन्ही बाजूने फ्राय करून घ्यायचे अंडे. असे ते थोडे थोडे ब्राऊन म्हणजे लालसर कलरचे होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे असे. आता यांना आपण काढून घेऊ. आता हे फ्राय केलेले अंडे आहे ना, त्याच्यावर आपण लाल तिखट, हळद आणि मीठ हे पूर्ण व्यवस्थित मी हे करून घेईल. आता असं हे पूर्ण त्याला लावून घ्यायचं आणि बाजूला ठेवायचे आता हे अंडे. आता अजून याच्यामध्ये आपण 2 पळ्या तेल टाकू आणि थोडं बटर याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकू. तेजपान, दालचिनी, मिरे, लवंग, वेलदोडे आणि शहाजिरे व्यवस्थित फ्राय करून घेऊ. असं थोडंसं फुलेपर्यंत येईल. हे फ्राय झालं. आता याच्यामध्ये पातळ चिरलेला कांदा तो पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा.
हा पूर्ण असा लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण ती मिक्सरमधून केलेली पेस्ट टाकायची आता. ती पण आता याच्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. तर चांगले याला तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं पेस्टला. हे असं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आता पायाला तेल सुटले पूर्ण. तर याच्यामध्ये मसाले टाकू आपण. बिर्याणी मसाला, धने पावडर, हा घरचा मसाले दोन्ही, आणि लाल तिखट आणि हळद हे याच्यामध्ये टाकून घेते. हे पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. हे व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर आता याच्यावर लिंबू पिळायचं आपण. मी पूर्ण एक लिंबू पिळलेले आहे. लिंबू पिळल्यावर पण असं व्यवस्थित हे हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू, मसाले जळून म्हणून. आपण हे मिक्सर धुवून टाकू याचं मिक्सरचं भांडं. हे थोडंसं अजून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं फ्राय असं. हे असं झालं का याच्यामध्ये आपण आता हे धुवून ठेवले होते ना ते तांदूळ टाकू. तांदूळ टाकून पण आता व्यवस्थित हे खालीवरी करून घ्यायचं पूर्ण. आता हे पूर्ण एकजीव झाल्याच्या नंतर याच्यामध्ये ज्या वाट्याने तांदूळ घेतलं ना त्या वाटीनेच 4 वाट्या तांदूळ घेतले ना आपण, 6 वाट्या पाणी घेतलं मी. हे आता गरम करून घेतलेले पाणी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आपण. मीठ टाकून आता व्यवस्थित हलवून घेऊ हे एकदा. मग याला झाकण ठेवून आपण शिजवून घेऊ. आता याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेते मी. आता याच्यामध्ये आपण अंडे टाकायचे. असं थोडं थोडं पाणी असताना हे व्यवस्थित एकदा खालीवरी करून घेऊ पूर्ण. थोडंसं पाणी येईल याच्यामध्ये आता. मग याच्यामध्ये हे अंडे ठेवायचे आपल्याला.
आता हे पूर्ण अंडे ठेवून झाले का याच्यावर थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली, त्याच्यावर असा थोडासा पुदिना. आता हे असं झाल्याच्या नंतर 5-1 मिनटं बारीक गॅसवर शिजू द्यायचं. आता हा आपला अंड्याचा हरा भरा पुलाव तयार आहे. फक्त थोडंसं थंड होऊ देऊन मग याला काढलं का एकदम सुटसुटीत निघाल. हे पहा शिजलंय ते दाखवते तुम्हाला, पूर्ण मऊ झालेलं आहे. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.